नमस्कार, पुणे फ्रूट मार्केट या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या फळांचे बाजारभाव. अ, हिमाचल ॲपल बघू शकता तुम्ही. अ, आज आवक भरपूर आलेली आहे हिमाचल ॲपलची. बघू शकता, कमीत कमी पंधराशे ते जास्तीत जास्त सतराशे रुपये बाजारभाव चालू आहे लाल कलरसाठी. अ, गोल्डन ग्रीनमध्ये सुद्धा अवेलेबल आहेत, पाहू शकता तुम्ही. कमीत कमी एक हजार ते जास्तीत जास्त पंधराशे रुपये ह्याच्यासाठी सुद्धा बाजारभाव चालू आहेत, पाहू शकता तुम्ही. आवकसुद्धा भरपूर आहे. आता हिमाचल आणि शिमला ॲपल चालू झाल्यामुळं इम्पोर्टेड ॲपलची विक्रीत घट होत असते. पाहू शकता आवक किती मोठ्या प्रमाणात आहे. अ, नाशपती बघू शकता, कमीत कमी चौदाशे ते जास्तीत जास्त पंधराशे रुपये बाजारभाव चालू आहे. पाहू शकता आवकसुद्धा भरपूर आहे. अ, प्लम बघू शकता तुम्ही, आलू बुखारा याची आवक घटल्यामुळं याच्या बाजारात वाढ झालेली आहे. कमीत कमी साडेचारशे ते जास्तीत जास्त साडेपाचशे रुपये बाजारभाव चालू आहे. पाहू शकता एक नंबर आहे. अ, पपई बघू शकता, पपई सध्या तेजीमध्येच आहे. कमीत कमी तीस ते जास्तीत जास्त पस्तीस रुपये पपईसाठी सुद्धा बाजारभाव चालू आहे, पाहू शकता तुम्ही. कोथिंबीर बघू शकता, कोथिंबीरच्या दरामध्ये घट कायम आहे. कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त आठ रुपये बाजारभाव चालू आहे, बघू शकता. मेथी पाहू शकता, कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त आठ नऊ रुपये बाजारभाव चालू आहे. पालेभाज्या सर्व डाऊनच आहे सध्या, बघू शकता तुम्ही. पुढे पाहूया, मेथी बघू शकता तुम्ही, कमीत कमी पाच ते जास्तीत जास्त आठ रुपये याचे सुद्धा बाजारभाव चालू आहेत, बघू शकता. मेथी पाहू शकता आपण. अ, पुढे बघूया, कांदापात बघू शकता तुम्ही. कांदापात सध्या तेजीमध्ये आहे. कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त बावीस रुपये कांदापातसाठी बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर आहे. पुदिना बघू शकता, कमीत कमी आठ ते जास्तीत जास्त बारा रुपये बाजारभाव चालू आहे. आवकसुद्धा भरपूर आहे. पुढे बघूया, पालक बघू शकता, सुका पालक आहे एकदम. कमीत कमी बारा ते जास्तीत जास्त पंधरा रुपये बाजारभाव आहे. दोन तीन दिवसापूर्वी बाजार वाढले होते पालकचे सुद्धा, तीस रुपयेपर्यंत बाजारभाव गेले होते. मिरची बघू शकता, साधी मिरची आहे, कमीत कमी पस्तीस ते जास्तीत जास्त पंचावन्न रुपये बाजारभाव चालू आहे. पाहू शकता आवकसुद्धा भरपूर आहे. एक नंबर मिरची आहे, टॉप क्वालिटी. दुधी भोपळा बघू शकता, कमीत कमी वीस ते जास्तीत जास्त तीस रुपये बाजारभाव आहे. एक नंबर क्वालिटीचे दुधी आहे, पाहू शकता तुम्ही. आवकसुद्धा भरपूर आहे दुधी भोपळ्याची. पुढे बघूया, शेवगा बघू शकता. शेवगा सध्या तेजीमध्ये आहे. कमीत कमी नव्वद ते जास्तीत जास्त शंभर एकशे दहा रुपये बाजारभाव चालू आहे, पाहू शकता. फ्लावर बघू शकता, फ्लावर आज थोडेसे महाग झालेले आहेत. कमीत कमी वीस ते जास्तीत जास्त पंचवीस रुपये फ्लावरसाठी बाजारभाव भेटत आहेत, पाहू शकता. आवकसुद्धा भरपूर आहे. अ, पुढे पाहूया, टोमॅटो बघू शकता. टोमॅटोच्या दरात अ, खूप मोठी घसरण झालेली आहे. कमीत कमी पस्तीस ते जास्तीत जास्त चाळीस रुपये बाजारभाव भेटत आहे. अजून आवक वाढली तर अजून बाजारभाव कमी होण्याची शक्यता आहे, बघू शकता तुम्ही आवक.
पुढे पाहूया, स्वीटकॉर्न मक्कांची आवकसुद्धा भरपूर आहे. आता सध्या स्वीटकॉर्न मक्कांची आवक भरपूर असल्यामुळे अजून बाजारभाव थोडे डाऊन होण्याची शक्यता आहे. आता सध्या तर बाजारभाव स्थिर आहेत. कमीत कमी अठरा ते जास्तीत जास्त बावीस तेवीस रुपये बाजारभाव चालू आहे. आग्रा बटाटा पाहू शकता. आग्रा बटाट्याची आवकसुद्धा भरपूर आहे. कमीत कमी सत्तावीसशे ते जास्तीत जास्त तीन हजार रुपये बाजारभाव चालू आहे. आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच्या शेतकऱ्यांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना डेली मार्केटचे बाजारभाव.